हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज आहे रविवार आणि रविवारी सुट्टी असल्याकारणाने आज थोडं लेट झालेलं आहे, कारण शान्वी उठेपर्यंत मी काही नाश्ता वगैरे करत नाही. ती उठली की मग नाश्ता करते आणि हे जर असले तर मग करून घेते, कारण हे नाही आहे त्याच्यामुळे आज मला वेळ झालेला आहे. तर नाश्ता करत आहे मी आता. चहा बिस्किट आमचं खाऊन झालेलं आहे. भरपूर दिवस झाले मी शेवळ्या केलेल्या नव्हत्या, फोडणीच्या शेवळ्या. तर फोडणीच्या शेवळ्या करत आहे मी आता. सर्वात आधी तर मी शेवळ्या भाजून घेते आणि त्याच्यानंतर मग फोडणी देत असते. खूप छान अशा मोकळ्या मोकळ्या आणि टेस्टी होते शेवळ्या. तर चला मग पहिले नाश्ता करून घेते. तर तोवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. जे कोणी नवीन असाल ते आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर झालेला आहे नाश्ता तयार. मस्त शेवळ्या सगळंच आहे यामध्ये. यांना जे आवडत नाही ते सगळंच आहे याच्यामध्ये. तर कांदा वगैरे मस्त, यांना काही आवडत नाही पण मला सगळंच असं मस्त गोडनिंबाचा पाला म्हणजेच कढीपत्ता, सांबार वगैरे सगळं असं भरपूर असलं ना छान लागते, टेस्टी लागते. बोलव ना नाश्ता करायला. सगळं खायला लागत असते सगळं, हे नाही ते नाही ते नाही तसं नाही करायचं. ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके.
ना.
खूपच तिच्या जीवावर येते हे कांदे वगैरे सगळं खाणं खूपच जीवावर येते. मोस्टली पोरं म्हणजे लहान मुलं असेच असतात की त्यांना काही असं आवडत नाही. मी पण लहानपणी मी टमाटर नव्हती खात, बाकी सगळं खात होती, टमाटर नव्हती खात. आता मी सगळंच खाऊन घेते. शानू सगळंच खावं लागते, मग तू म्हातारी होशील लवकर.
म्हातारी थोडी होते, टॅलेंट झाल्यावर म्हातारे होते.
हो का? चला मग भेटते तुम्हाला नंतर. सगळ्यांना बोलव ना नाश्ता करायला.
येते ते ब्लॉग मध्ये बघून.
ब्लॉगमध्ये बघून येते, पण आता तू बोलव ना.
हो.
ते का म्हणन, शानूनी मामाला नाश्त्यालाच नाही बोलवलं म्हणून.
हा.
मग बोलव ना.
नाश्ता करायला या.
आवाजच नाही गेला तुझा,
नाश्ता करायला या सगळेजण.
जोरात बोलायला.
हा.
रडायच्या वेळेस कसा आवाज येते तुझा छान मोठा, तसा आवाज काढ तसा. शाळेत पण अशीच आवाज काढते तू हळू. सकाळची संध्याकाळ होऊन गेली पण माझे झाडं लावणं काही झाले नाही, कारण कामच हातात नाही घेतलं मी. विचार केला की आता हे काम झालं की झाडं लावते, ते काम झालं की झाडं लावते, पण तो वेळ काही आला नाही. शेवटी आता हिचे आज सकाळपासून हिने नांदा लावला की मला केस कापायचे, केस कापायचे. तिला खूप जीवावर येते लांब केस सांभाळणं, म्हणजे खूप जीवावर येते तिला. तर ती आता म्हणत आहे की मला केस कापून पाहिजे म्हणजे पाहिजे. तिचे पप्पा नाही आहे ना म्हणून जास्त हे करत आहे, कारण की तिचे पप्पा कापू नाही देत केस.
त्यांना शॉर्ट केस आवडत नाही, हिला लांब केस म्हणजे तिला लांब केस नाही आवडत. तर चला आता तुझ्याच मनाचं म्हणून आता तिचे केस कापून आणते, तिला पहिले केस कापून देते.
लांब केस, लांब केस नंतर
आणि झाडांचं जे आहे ते आता माहिती नाही कधी मुहूर्त निघते. आता उद्या तर सोमवारच आहे, उद्या करताच नाही येणार, परवा वगैरे बघावं लागेल, परवा करून टाकावं लागेल. पण परवाही काहीतरी काम निघतेच का का का, तर बघू आता कसं काय होते. तर <laughs> जाऊ द्या, झाडाचा काही दिवस निघत नाही. चल. आणि आज ना आम्हाला आमच्या ते तिकडे हो जेवण करायला सांगितलं आहे, तिथे पण जायचं आहे.
मी छान दिसते ना, छान दिसते ना.
कसं आम्ही असं एकत्र जेवण वगैरे असलं एका ठिकाणी तर मग आम्ही आमची इच्छा ना असं भूतासारखा लाईट लावून देते, जसं काही कोणी चालूच करून देते तिकडं.
पहिले हेअर कट करू मग, पहिले हेअर कट करू, पहिले हेअर कट, hair cut, hair cut, पहिले हेअर कट.
तर तिकडून आल्यावर जावं लागेल त्यांच्याकडे थोडंसं करू सरू लागायसाठी. तर त्या आहे तिकडल्या बुलढाण्याकडल्या, त्यांच्याकडे काय म्हणते डाळबट्टी जी असते तर तेच करणार आहे. तर बघू त्यांच्याकडली पद्धत कशी आहे. तर प्रॉपर आपण तर करतोच, पण त्यांच्याकडली पद्धत कशी आहे, कारण डाळबट्टी पण तिकडलीच आहे ना.
समोर कर, समोर.
शानू पैसा रे शानू, पैसे करू.
शानू ऐकत नाही ना, शानूला पाहिजे शॉर्ट केस.
पप्पा माझ्या काय
इच्छे केसही कापून ठेवले तिनं, केस कापून नाही देत म्हणून. हो इच्छे केस कापले ना, नाही कापून देत तर मीच कापून टाकते म्हणजे एवढीशी केस कापले थोडेसे.
खाली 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 पाया सांगशील घरीच कापला.
पप्पाला तेव्हा हसत आहे मस्त, तिला आनंदच होत आहे. बाई
गेले कशी होते.
बाई हे काय नवं.
दोन कप
<laughs>
छान, दोन कप.
ये वाला केस है, ये वाला केस वाला ना.
तो राहू दे ना, ते करते बरोबर. ते समोरचं जसं आहे तसंच राहते, फक्त तुझं ते पाठीमागचेच केस कापून देते.
ठंडा ठंडा पानी.
छोटूशी शानू दिदी झाली आता.
शानी खूप चांगली राहते शानू.
हो, तिथे लहानपणीपासूनच.
मग तूच देत असेल ना?
हो, मीच जो जास्त करून. मी आता दुसऱ्यांदा तुमच्याकडे आणलं असेल तर बाहेर नाही, तिसऱ्यांदा असेल तर. नाही तर मिस करून देतो.
पल्लवी, काही वाटलं तर पुन्हा बघून घे.
ठीक आहे, ठीक आहे.
खूप टेन्शन नको घेऊ. येतेच तुझ्यासोबत सानू.
हो.
हिला जायचं आहे फिरायला, त्यांची आहे ट्रेन.
बघितला शान्वीचा आनंद, तर तिला ना केस शॉर्ट करण्यातच खूप आनंद होता. तर तिची इच्छा पूर्ण झाली. तिकडून आलो आम्ही. आल्यानंतर मग तिला थोडं फ्रेश वगैरे करून दिलं, कारण की केस वगैरे उडतात ना, बारीक बारीक केस असतात अंगावर पडून, तर ते पूर्ण साफ करून दिलं. आणि त्याच्यानंतर मग आली मी इकडे. आलो आम्ही इकडे यांची मदत करायला आलो. म्हणजे स्नेहाताईसुद्धा माझ्यासोबतच होत्या. मी त्यांना म्हटलं माझ्यासोबत चला, आपण लवकर येऊन जाऊ. तर इकडे आल्यानंतर पाहिलं तर या कणिकच भिजवत होत्या. पानग्याची जशी कणिक असते ना तशीच बगराळ कणिक असते ही. त्यामध्ये ओवा, जिरं आणि मोहरीचा तडका, गरम तेलाचा तडका जो आहे मोहन आहे, मोहन टाकल्या जाते आणि मग ते व्यवस्थित असं भिजवून त्याचे पानगे करायचे. तर ते अशा पद्धतीने करायचे. पहिले सर्वात आधी तर लाटून घेतलं मी आणि त्यांनीच सांगितलं मला की असं असं करा म्हणून, तर लाटून घेतलं. त्याच्यानंतर त्याला तेल लावून असं अशा पद्धतीने त्याची घडी करून त्याचा व्यवस्थित गोळा पॅक करून घ्यायचा. म्हणजेच ते व्यवस्थित असं त्याच्या लेयर निघतात आणि ते वाफवून घेणार इडली पात्रामध्ये. सर्वात आधी तर खाली ते पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर खालचं जे पात्र आहे ते टाकलेलं आहे इडली पात्र, आणि मग त्याच्यावर ह्या पूर्ण काऊन जे तुम्ही लपून लपून शिरा करत आहे?
भट्ट्या ठेवल्या जाणार. अरे अरे, दिसला नाही पाहिजे कुठे.
आ, तुम्हाला डीट लागणार आहे का?
ताई, हे स्टीलचं आहे, त्याला लागणार नाही का खाली? हा हो ताई.
माझ्या हातचा मलाच
हो हो, हे
सिस्टर.
कमी गॅसवर करा,
सिस्टर.
हा.
मग उकळी यायच्या वेळेस मोठी गॅस कर जा.
हे लागणार नाही ना? लागणार नाही ना याने हे पातेल्याने?
काय? हो, ते पहा बा आता. असं जाडं आहे ते, पण कसं याच्यावर करत आहे ना तुम्ही?
गप्पा गोष्टी करत करत स्वयंपाक केला आणि जेवण करायला घेतलं. तर जेवणामध्ये होतं डाळ भट्टी म्हणजेच फोडणीचं वरण आणि त्या भट्ट्या आणि पुन्हा शिरा होता. शिरा तर एक नंबर टेस्टी झालेला होता, खूप मस्त झाला होता. आणि ही डाळ भट्टीसुद्धा खूप छान झालेली होती, म्हणजे टेस्टी झाली होती. आणि एक नंबर जेवणसुद्धा झालं होतं आमचं. Quarterवर ना एक आमचा अनुभव आहे, म्हणजे कसं सगळीकडले म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून येतात, वेगवेगळ्या जिल्ह्यातून असे लोकं येतात राहायला, वेगवेगळी फॅमिली असते, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणची फॅमिली असते. त्याच्यामुळे ना काय होते, वेगवेगळ्या त्यांच्या पद्धती, वेगवेगळं खानावळ म्हणजे नसं नाही का, वेगवेगळी पदार्थ असे खायला मिळतात. तर सगळेजण आपापल्या पद्धतीने पदार्थ करतात. कोणाच्या घरी असं जेवण करायला बोलवल्या जाते, नाहीतर मग आम्ही काही पदार्थ वगैरे केले ना तर एकमेकांच्या घरी नेऊन देत असतो. तर रेसिपीसुद्धा शेअर करत असतो एकमेकांसोबत. तर खूप छान वाटते. ही मज्जा Quarterवरच येते, कारण वेगवेगळ्या ठिकाणाहून सगळे आलेले असतात. तर जवळपास जे असले ते तर Quarter घेत नाहीच, कारण की ते अपडाऊनसुद्धा करू शकतात. पण बाहेर ठिकाणाहून आले की मग त्यांना घ्यावंच लागते आणि त्याचा हा एक फायदा खूप छान <laughs> होतो, एकत्र मज्जा येते पण. तर हा व्हिडिओ जो आहे हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ छोटा होणार म्हणून मी हा दोन्ही दिवसाचा व्हिडिओ एकत्र करून घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी होता सोमवार, तर सोमवारची पूजा वगैरे करून घेतली.
मी फराळ वगैरे केलं आणि बसलीच होती मोबाईल बघत थोडा. तर पार्सल आलं माझं, मीशोवरून मी पार्सल बोलवलं. हे नाही का हँगर, यामध्ये मी हँगर बोलवलेले आहे.
आजकाल ना मीशोवरून खूप छान छान प्रोडक्ट येत आहे आणि मेन म्हणजे ना खूप कमी किमतीमध्ये येत आहे. मला तर खूप छान आवडलं हे. त्या तुमच्यासोबत मी बेडशीटसुद्धा शेअर केलेली आहे. किती छान अशी बेडशीट आली आणि हे सुद्धा हँगर खूप मस्त आलेले आहे. क्वालिटी पण छान होती आणि मेन म्हणजे ना किंमत खूप कमी होती. तर त्या किमतीनुसार मला तर खूप परवडल्यासारखं वाटलं, यांनासुद्धा आवडलं. तर त्यांनी ना या हँगर्समध्ये हे सुद्धा पाठवलेलं आहे, गुज्जे आणि काय म्हणते त्याला स्क्रू पाठवलेले आहे. चला तर मग आता मी झाडं बघते. मी झाडं आज तरी झाडं मी लावून घेते.
हे जे झाड आहे ना, हे झाड मिळालं आम्हाला जांबाचं. तर हे जांबाचं झाड लावून देणार आम्ही बाहेर, म्हणजेच या पोलच्या, हा जो पोल आहे ना हा वाला, ह्या पोलच्या थोडंसं इकडे, तर इथे लावणार जांबाचं झाड किंवा मग इथे लावणार, म्हणजे सरळ किंवा इकडे लावणार. आणि हे जे कुंडी आहे यामध्ये लावणार हे वाला झाड, हे वाला झाड. तर हे आहे शोचं झाड, याचं नाव माहिती नाही मला. मी त्या दिवशी गेली होती यांच्यासोबत तर नर्सरीमध्ये, तर तिथे मला ही फांदी अशीच पडून दिसली. तर मी त्यांना दादांना विचारलं की हे मी घेऊन जाऊ का, घरी लावली तर लागेल का म्हणून. तर ते बोलले लागते ही फांदी, तर तुम्ही घेऊन जा. आणि मी म्हटलं धन्यवाद, खूप चांगलं काम केलं. आणि याचं ना असं म्हणजे छान असा वेल टाईप वाढते हे वालं, हे जे आहे झाड हे छान मस्त असं वेल टाईप वाढते, बस एवढं एवढं वाढते. आणि
चला तर आता सर्वात आधी तर गॅस पेटवणार आहे, कारण स्वयंपाक नाही करायचा आहे आज, करायचे आहे झाडांचं, झाडे लावा झाडे जगवा करायचं आहे. तर सर्वात आधी मी चाकू गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर. त्याच्यानंतर या कुंड्या आणलेल्या होत्या, मी बरेच दिवस झाले कुंड्या आणून ठेवलेल्या आहे, म्हणजेच प्लांटर.
तर यामध्ये ना जाळे पकडलेले होते अक्षरशः, तर ते झाडून घेतले सर्वात आधी. नंतर मग हे एक एक वेगळं करून घेतलं आणि मग याच्यामध्ये ना एक असं म्हणजे डॉट दिलेले असतात ते, म्हणजे थोडासा धक्का जरी मग लावला ना असा, म्हणजे थोडं जर हे केलं ना तरी ते गोल असे गड्डे पडून जाते. याच्यासाठी की व्यवस्थित पाणी आपण जेव्हा झाडांना पाणी टाकतो ना, ते झाडं पाणी पूर्ण लीक व्हायसाठी, नाहीतर पाणी जर साचून राहिलं ना तर झाडं ना सडून जातात, पाण्यामध्ये चपचप होऊन बेकार होऊन जातात म्हणून. तर हे सगळं झालं, त्या कुंड्यांना मी होल करून घेतलं दोन कुंड्यांना. त्याच्यानंतर मग हे गरम झालेला चाकू घेतला आणि जे झाड माझं ऑलरेडी लावून होतं, जे मला आईनी पाठवलेलं होतं माझ्या, तर ते मी काढून घेतलं. त्याच्यानंतर ते काही मला व्यवस्थित निघालं नाही, तर मी म्हटलं यांनाच तुम्हीच बघा, मला काही जमून नाही राहिलेलं आहे ते, हे घरीच होते. तर मी तोपर्यंत यामध्ये कुंड्यांमध्ये ना माती भरत होती. तर माती अशी होती ती डेंजरवाली की पूर्ण म्हणजे त्याच्यामध्ये खडे, मोठे मोठे खडे, दगड वगैरे होते, तर ते काढून घेतले. तर इथे ना यांना मग बोलवलं मी, हे काही केल्या मला ना हे झाड बिलकुल निघतच नव्हतं त्यामधून, तर यांना बोलवलं मी, यांच्या हाताने ते सर्वात आधी काढून घेतलं आणि मग ते झाड पॉटमध्ये तिकडे लावून दिलं. आणि नंतर मग याच्यामध्ये दुसऱ्या कुंडीमध्ये माती भरून घेतली आणि त्याच्यामध्ये सुद्धा ड्रॅगन प्लांट जे आहे येल्लो शेडमध्ये येते ते वालं लावून घेतलं. आणि नंतर मग साफसूफ केलं, माती झालेली होती पूर्ण. तर सर्वात आधी तर विचार केला की मी दोन कुंड्यांमध्येच भरून घेणार आणि दोनच याच्यामध्ये, कारण की उपवास आहे, वेळ होणार म्हणून जास्त काही झाडांच्या मागे लागणार नाही म्हटलं. पण ते आणि एक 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 माझ्याकडून होतच गेलं, लावून जाऊ दे म्हटलं, आता आपण करूनच टाकूया. आणि माझं कसं आहे, एकदाचं काम करायला बसलं की ते पूर्ण झाल्याशिवाय ना मला काही ते सोडूशा वाटत नाही. तर ते जे तुम्हाला आधी मी कलम दाखवलेली होती आणलेली, ते सुद्धा मी लावून घेतली एका पॉलिथिनमध्ये माती भरून होती तर. आणि हे जे झाड आहे या स्टीलच्या याच्यामध्ये दिसत आहे, तर ते जे झाड आहे मी परसोडीवरून आणलं होतं वंदू काकूकडून, तिच्याकडून जसंच्या तसंच आणलं, काही असं वेगळं तोडून वगैरे नाही आणलं, जसं ते लावून आहे तसंच आणलं. आणि ते मला दुसऱ्या ह्याच्यात मी काही शिफ्ट केलं नाही, त्याच्यामध्ये ना पूर्ण माती पाणी जमा झालं, त्याच्यामधून जागाच नव्हती, कारण खालून गड्डेच नव्हते त्याला करून पाणी जायसाठी, तर पाण्यामुळे ते पूर्ण चपचप झालं होतं. तर ते व्यवस्थित असं लावून घेतलं, जे मेन त्याचं होतं झाड ते. आणि आजूबाजूने जे रोपं निघालेले होते ना ते मी या मडक्यामध्ये लावलेले होते. बरेच दिवस झाले हे मडके मी स्नेहाताईकडून आणलेले होते, त्यांच्याकडे असेच ठेवलेले होते, तर मी घेऊन आली आणि त्याच्यामध्ये ते छान मस्त छोटे छोटे त्याचे रोप लावले. त्याच्यानंतर मग हे आईने माझ्या दिले, कशाचे फुलं म्हणतात ते, चिवडीचे फुलं असे काहीतरी म्हणतात, तर ते छान असे फुलं येतात त्याला, तर ते करून ते सुद्धा एका पॉटमध्ये लावून घेतलं आणि मग मी इथे आली बाहेर मनी प्लांटपाशी. तर मनी प्लांट मी बाहेर ठेवलेला आहे आता, कारण की उन्हाळ्याच्या याच्यामध्ये ना पूर्ण बेकार होऊन गेला होता आणि पूर्ण त्याचे पानं बेकार होऊन गेले, म्हणून मग मी इकडे थोडंसं सकाळची ऊनसुद्धा येते म्हणून मग मी इथे बाहेर आणून ठेवलं. तर याला ना मी पूर्ण कट करून टाकलेलं होतं, कारण व्यवस्थित दिसतच नव्हतं ते. तर पूर्ण कटिंग करून त्याची पुन्हा त्याला त्याच कुंडीमध्ये व्यवस्थित असं पूर्ण दाट दाट लावून घेतलं, जेणेकरून व्यवस्थित असं छान मस्त नंतर मोठे झाल्यावर छान दिसणार म्हणून. ते झाल्याच्यानंतर मग मी इथे आली बाहेर. बाहेर आता बघते म्हटलं हे जांबाचं झाडसुद्धा लावून देते म्हटलं. तर ही जांबाचं झाड घेतलं आणि इकडे ना सब्बल घेऊन, सब्बल जी असते ना, तुम्ही माहीत नाही काय म्हणतात ते त्याला, सळाक असते ते, तर मोठी, तर त्यांनी गड्डा करून घेतला आणि यामध्ये लावलं जांबाचं झाड. तर नजरेसमोर असलं म्हणजे लक्ष राहते म्हटलं, म्हणून मी एकदम अगदी समोर लावलेलं आहे आमच्या Quarterच्या समोर. आणि याला आता आळं करून घेतलं. त्याच्यानंतर मग इथे कचरा होता बाजूला, तो कचरा मला म्हणजे भीती वाटते, कारण की काही पण लपून असायची भीती वाटतेच ना थोडंसं, काही असेल तर नाही बा म्हणून लपून, म्हणून थोडंसं असं दूर दूर राहून मी हिंमत करून थोडंसं हे साईडला करून घेतलं. आणि इथे तुम्हाला तर आधीच्या व्लॉगमध्ये दाखवलेलंच आहे, कलमा वगैरे लावून घेतलेला आहे. तर म्हणून हे थोडंसं साईड करून घेतलं की हवेने कचरा जायला नको म्हणून. तर हे बघू शकता तुम्ही, इथे मस्त आवळ्याचं झाड लावून आहे आणि त्याच्याच बाजूला इथे छान जांबाचं झाड लावलेलं आहे आणि आणखी गुलाबाचं झाडसुद्धा लावलेलं आहे. मी ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नंतर कधी दाखवणार. भरपूर असे झाडं लावलेले आहे. तर झाडं लावून झाले, त्याच्यानंतर मग मी छत्री घेतली आणि निघाली इकडे बाहेर झाडं आणायसाठी. तर हे घेतलेले आहे झाड.
एवढं धावपळ करत आलो आम्ही, कारण पाऊस हा मस्तच येणार आहे, म्हणजे कारण की एवढं गडगड करत आहे आणि विजा पण खूप होत आहे आणि आभाळ पूर्ण भरून आलेला आहे. त्याच्यामुळे पटकन झाडं घेतले आणि पटकन निघालो. आता करते मी स्वयंपाक, कारण की खूप वेळ झालेला आहे. अरे मी म्हणलं 6:30 वाजले की काय, 6च वाजले, 6 वाजले आहे. मी हातपाय धुवून गेली होती, पण आता अवतार काही राहिलेला नाही आहे माझा तसा. तर असो, जाऊ द्या आता. आता झाडं आणलेले आहे मस्त, तुम्हाला दाखवते. हे एक आणलेलं आहे आणि हे रबर प्लांट, आणि हे असं होतं मग आमच्याकडे झाड, ह्या पॉलिथिनमध्ये होतं, पण याचे ना मोठे पानं होते. हे म्हणे छान मस्त असं गोल होते बॉलसारखं, तर म्हणून मग यांनी हे घेतलं, ज्यांना आवडलं हे झाड. आम्ही दोघं हे वालं
हे दोघांची पसंती आहे, हे त्यांची पसंती आहे आणि ही माझी पसंती आहे. माझं ठरलेलं होतं हे एक झाड घ्यायचं, हे घ्यायचं, पण त्यांनी हे ॲड केलं त्याच्यामध्ये. तर चला, पाऊस येत आहे मस्त, चांगला पाऊस लागला.
सर्वात आधी तर मी दिवावात करून घेतली आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करायला बसली. तर आज करायचं होतं मला वांग्याचं भरीत, तर वांगं एक थोडंसं बेकार निघालेलं होतं, पण म्हणलं जाऊ दे, आज करूनच घेऊया. आणि चला तर मग मी पटापट स्वयंपाक करून घेते आणि मग भेटते तुम्हाला.
एवढी जास्त भूक लागली होती मला, भूकपेक्षा ना मला झोप पण लागू नये आणि आज एवढे जास्त कामं झाले ना, तर थोडंसं असं ना असं वाटत आहे लवकर झोपावं, थकल्यासारखं वाटत आहे आणि भूक पण लागून गेली. एकतर उपवास होता आणि कामं एवढे केले झाले एक्स्ट्राचे, त्याच्यामुळे ना मग मी ब्लॉग काही शूट केला नाही. मला असं वाटत होतं स्वयंपाक झाला की लगेच जेवण करायला बसते. मी भांडे, मी गॅससुद्धा काहीच आवरला नाही, काहीच नाही. यांना म्हटलं आज थोडासा उशीर पण झाला, मग अशी त्या ताई आल्या होत्या, बसले मग थोडा वेळ गप्पा गोष्टी करत, तर त्याच्यामुळे ना थोडासा वेळ झाला. तर आणि कसं उपवासाच्या दिवशी जास्त उशिरा जेवलं की मग नाही काय ॲसिडिटी होते आणि खूप त्रास होते. मग त्याच्यापेक्षा म्हटलं हे नंतर आवरते, पहिले जेवण करून घेते म्हटलं. तर जेवण केलं आणि बरं झालं मी आवरायचं तसंच राहू दिलं म्हणून. आज मला बाहेर फिरायलासुद्धा जायला मिळालं नाही, कारण की एवढा पाऊस सुरू आहे आणि गडगड मस्त चालू आहे. तर तेवढ्यानी बरं झालं की जेवण झाल्यावर हे सगळे कामं होते म्हणून तेवढंच काय म्हणते त्याला, शरीराला हालजूल म्हणून. तर चला मग आता मी ना आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, bye bye. मी पण मस्त आराम करते, खूप जास्त झोप येत आहे मला. बाय.